प्रिय कार्यसम्राट प्रमुख कैलासजी कनसे साहेब, शिवसेना मालाड विधानसभा आणि कैलास कनसे फाउंडेशन आयोजित भव्य दिव्य दहीहंडी उत्सव 2025 आलेल्या सर्व गोपाल भक्तांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण पाहू शकता एकमेकांच्या खांद्यावरती पाय ठेवून विश्वासाचं हे नातं, मैत्रीचं नातं जपत गोविंदा त्या ठिकाणी थरावरती थर देऊन सलामी देतोय. हा विश्वास एकमेकावरचा. बोला गोपाल कृष्ण भगवान की. दोनशे विभाग समन्वयक अशोकजी पटेल साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. पटेल साहेब, आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. ओम साई गोविंदा पथक आता या.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आज माझा होता क्लास, आज मला सुट्टी नव्हती, पण जाता जाता हे गोविंदा पथक आणि छान थरावर थर लावताना दिसले, म्हणून म्हटलं हे तुम्हालाही दाखवलं पाहिजे. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये आणि आपणही घरी बसून एन्जॉय करूया ही दहीहंडी. आणि समोर तुम्ही बघताय सलामी देऊन झालेली आहे. सलामी दिल्यानंतर डीजे लावतात, डीजेवर छान गोविंदा नाचतात आणि ही आहे दहीहंडी, ही क्रेनला लावलेली आहे. आणि मुंबईमध्ये कालपासून पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे, त्यामुळे गोविंदाचा आनंद द्विगुणित झालेला आहे. तुम्ही बघाल खूप मोठा पाऊस पडतोय, खूप मोठा. आणि बरेचसे गट येऊन गेले, सलामी देऊन गेले. तर जसजसे सगळे येतात तसतसे आपल्या आपल्या वेळेप्रमाणे येऊन सलामी देऊन जातात. पण ही मला मधली बरीच मोठी दहीहंडी असते आणि बघायला प्रेक्षक बघाल तुम्ही छत्र्या घेऊन, पावसात रेनकोट घालून, अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळे असतात.
आणि सलाम्या सहसा बघायला.
जे सलामी देण्याचं असतं ते संध्याकाळपासून खूप गर्दी होते, कारण दादर जे मेन मुंबई आहे तिथे सकाळपासून चालू होतो तो कार्यक्रम आणि इथे मालाडमध्ये संध्याकाळपासून चालू होतो, त्यामुळे भयंकर गर्दी असते. आणि आत्ता जस्ट सुरुवात आहे, त्यामुळे बघायलाही लोकं कमी आहेत आणि सलामी द्यायलाही जास्त तुम्हाला इथे गर्दी नाही दिसणार. पण थोडा वेळ जाईल तसं तुम्हाला जास्त जास्त लोकं येताना दिसतील आणि सलामी देताना, आणि उभा राहायलाही जागा नसतात आणि सांस्कृतिक कार्यक्रमही असतात इथे.
एकमेकाच्या मैत्रीवर आणि हाच उत्सवाचा सण दहीहंडी जो
खूपच जोरात पाऊस यायला लागला, त्यामुळे मला मोबाईल थोडा वेळ बंद करावा लागला. तुम्ही बघताय समोर भयंकर जोरात पाऊस येतोय. जस्ट सलामी दिली आणि खूप जोरजोरात पाऊस यायला लागला. म्हणजे ते वरून देवतेलाही माहिती आहे की याचं महत्त्व काय आहे आणि कुठल्या देवाशी जोडलं गेलेलं आहे हे सगळ्यांनाच माहिती असेल. आपले कृष्ण भगवान एकदम नटखट बालगोपाल, तसेच हे सगळे बालगोपाल त्यांना खरंच खूप शुभेच्छा आणि दुखापत वगैरे काही होऊ नये, सुखरूप आपल्या घरी जावे हीच देवाचरणी प्रार्थना आहे. तर सगळ्या बाळगोपाळांनी आपल्या शरीराची जीवाची काळजी घ्यायची आहे.
गोविंदा पथक या ठिकाणी सलामी देत आहे.
छान केलं यांनी मनोरा, सुंदर, अप्रतिम.
टाळ्यांच्या क्षेत्रामध्ये बोला गोपाल कृष्ण भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
जय जय जय. सगळे श्वास रोखून.
आजचा हा भव्य आणि दिव्य दहीहंडी उत्सव शिवसेना मालाड विधानसभा कैलास कनसे फाउंडेशन. त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. विद्येची देवता या छान अशा सांस्कृतिक कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. मी कलाकारांना विनंती करेल आपण गणेश वंदनाने कार्यक्रमाला सुरुवात करू. हा श्रीकृष्णाचा आनंदाचा क्षण म्हणजेच गोपाळकाला ही दहीहंडी उत्सव आपण या ठिकाणी तरुण तडफदार युवा शिवसेना मालाड विधानसभेचे युवा कार्यसम्राट सन्माननीय आदरणीय कैलासजी कनसे साहेबांच्या माध्यमातून आपण ही भव्य आणि दिव्य दहीहंडी या ठिकाणी अनुभवतोय. आलेल्या सर्व गोपाल भक्तांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
गावी ही दहीहंडी असते, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि एवढ्या उंच शक्यच नाही. छोटीशी एका लेवलवर बांधतात आणि फोडतात. मी गावी असताना टीव्हीवर बघायचे, मोबाईलवर, पण प्रत्यक्ष समोर बघणं आणि टीव्हीवर बघणं याच्यात खूप फरक आहे. खूप छान हा थरारक म्हणजे खूप सुंदर वाटतं आहे बघायला आणि खूप याला धाडसही लागतं. नवव्या दहाव्या ह्याच्यावर थरावर उभं राहून खाली बघितलं तरी डोळे गरगरतात, पण हे गोविंद आहेत ना, खरंच यांना मानलं पाहिजे.
महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की. बोला गोपाल कृष्ण भगवान की. हाथी घोड़ा पाल की जय, कन्हैया लाल की. हाथी घोड़ा पाल की.
जय कन्हैया लाल की.
जर आपण पाहिलं तर त्यांचं जे गोविंद आहे त्यांचं वय देखील आपण पहा, 7-8 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, छोट्या छोटे गोविंद प्रयत्न करतायत, परंतु हार मानत नाहीये. आणि म्हणून यामधून आपण देखील शिकलं पाहिजे की जीवनात देखील हार मानली नाही पाहिजे, प्रयत्न आपण सोडला नाही पाहिजे, प्रयत्न करत करत आपण यशापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणजेच या दहीहंडीमधून आपण हे देखील या ठिकाणी शिकू शकतो. आणि म्हणून पावसामध्ये हा प्रयत्न अविरत सुरू आहे. म्हणजे जीवनामध्ये देखील आपल्याला अडीअडचणी येतात तरी आपण आपला प्रयत्न सुरू ठेवला पाहिजे. जय साईनाथ गोविंदा पथक. गोपाल कृष्ण भगवान की. मैं झुकेगा नाही साला त्याने केलं की माझ्या आवडीच्या गोष्टीचा हा सण अखंडपणे सुरू आहे. आणि म्हणून दही, दूध, तूप, लोणी या हंडीमध्ये आहे आणि ती फोडलं जो आनंद आहे तो गगनात मावेनासा आहे. म्हणून श्रीकृष्णाच्या आवडीच्या गोष्टी मित्र सवंगड्यासोबत आपण या ठिकाणी पाहतोय. जय श्रीकृष्ण गोविंदा पथक या ठिकाणी सलामी देत.
1, 2, 3, 4, 5. त्याले विश्वासाचे हात.
सबसे छोटा गोविंदा, सर्वात छोटा गोविंदा आपण बघतोय, त्याचं देखील विशेष कौतुक करावे लागेल. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरं तर आपल्याकडे काही नसेल तरी चालेल, पण आत्मविश्वास असला पाहिजे. तो आत्मविश्वास देखील त्याच्यामध्ये भरपूर आहे. गर्व से कहो हम हिंदू है, ही मुंबई आपली आपली, मी महाराष्ट्राचा. जय महाराष्ट्र. शिवसेना मालाड विधानसभेचे तरुण तडक.